नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. आत्ता अर्धा एक तासापूर्वी, एक तासा दोन तासापूर्वी मी अनेक लोकांचे व्हिडिओ पाहत होतो आणि आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये प्रचाराचा मला वाटतं उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये एकदाचे राजसाहेब ठाकरे <clears throat> BJPच्या प्रचारासाठी, नारायण राणेंच्या प्रचारासाठी, नारायण राणेंच्या मैत्रीखातर एकदाचे कोकणात आले आणि एक भाषण ठोकून गेले. तुम्हाला खरं सांगतो मी मजा म्हणून नाही सांगत, मी राजसाहेबांमध्ये असलेलं टॅलेंट मी नेहमी ॲक्सेप्ट करतो, पण आज जे त्यांनी भाषण केलं, त्यांची जी काय भाषण करतानाची देहबोली होती, ते जे काय बोलले त्यामध्ये विरोधाभास इतका होता आजच्या भाषणामध्ये की म्हणतात ना आपण आता एखादा माणूस आपल्या एखाद्या माणसाने आपली बरीच कामं केलेली आहेत आणि त्याच्या मैत्रीखातर म्हणतो ना आपण एकदा त्याच्या कोणाच्या तरी खास त्याच्या घरातल्या माणसाचं लग्न आहे तर त्या लग्नाला जायचं आणि त्याच्या आग्रहाकरता मग जेवायला बसायचं, कळलं की नाही, आणि एक नावाला आपलं जेवायचं आणि यायचं, कळलं की नाही, त्याला खुश करण्यासाठी. असा हा सगळा आजचा राजसाहेब ठाकरेंचा आजचा प्रकार हा तसा होता. त्यांची देहबोली आज इतकी निगेटिव्ह होती, बाप रे बाप. ते नेहमीच्या पेहरावामध्ये आले होते पण त्यांची देहबोली, त्यांनी जे काय बोलले त्यामध्ये कसलाही कशाला कशाचा काही संदर्भ सुतराम संबंध नव्हता, लॉजिक त्याचा काही संबंधच नव्हता. लॉजिकली बोलणारे राजसाहेब ठाकरे आणि असं बोलतायत. त्यांनी एक 10-12 मिनिटाचं भाषण केलं. तुम्हाला सांगतो ना, त्या भाषणामध्ये मी जे माझ्या राजसाहेबांवर जो मी व्हिडिओ केला त्यामध्ये मी प्रकर्षाने एक इतर पत्रकार जो पॉईंट सांगत नाही तो मी तुम्हाला सांगितला होता, आणि तो म्हणजे राजसाहेबांच्या मनसेचा पायाच असा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला व्यक्तिशः विरोध करायचा. आज पण त्यांनी तेच केलं त्यांच्या भाषणामध्ये, फक्त डिटेलमध्ये गेले नाहीत, 2-4 रेफरन्स दिले आणि ते कसे इकडनं पैसे घे तिकडनं पैसे घे वगैरे वगैरे असे सेन्सलेस ते उद्धव साहेबांवर टीका करत होते, कळलं की नाही. आणि ती त्यांची टीका ऐकून लोकं वैतागलेले. आज त्यांच्या भाषणाला लोकांमधनं काहीही प्रतिसाद नव्हता. आज तिथे तर त्यांच्यासमोर क्राऊड बसलेला होता ना, तर मला असं सतत वाटत होतं ना की सगळा क्राऊड आहे तो बहुतांश क्राऊड, सगळा नाही म्हणणार, नारायण राणेंचं थोडंफार बेस आहे, त्यांना नाही म्हटलं तर लाखभर मतं त्या कोकणपट्ट्यामध्ये मिळतील आताच्या इलेक्शनला, एवढा त्यांचा बेस, त्यांचे मतदार आहेत. पण ते काय सगळे आले नव्हते, बाकीचे ते धरूनच आणलेले होते, कदाचित आणखीन आर्थिक म्हणजे देतात ना रोजंदारीवर तसे विथ इन्स्ट्रक्शन की सभा चालू असताना उठून जायचं नाही असं वाटत होतं. आणि अशा क्राऊडसमोर राजसाहेब 10-12 मिनटं बोलले. इतका विरोधाभास होता, एवढी त्यांनी चुकीची माहिती दिली. अहो राजसाहेब, ते न्यूक्लिअर प्रोजेक्टचं तुम्ही म्हणता ना, तो मुंबईतला न्यूक्लिअर प्रोजेक्ट आहे की नाही, तो आम्ही चिकित्सक समूह शाळेत असताना आम्ही मुद्दाम शाळेतर्फे आमची तिथे पिकनिक गेली होती, आम्ही बघितला आहे तो न्यूक्लिअर प्रोजेक्ट. त्याच्यातनं किती वीज उत्पादन होतं? तुम्ही जी नावं सांगितली ना त्या सगळ्या प्रोजेक्टमधनं तुम्ही एवढा रिसर्च केला तर ते बघायला पाहिजे होतं ना तुम्ही, की हे जे 9 प्रकल्प जे तुम्ही अणुऊर्जेचे सांगितले त्यातनं त्या प्रत्येक प्रकल्पातनं किती ऊर्जा उत्पादन होतं हे तुम्ही नाही सांगितलं, नॉमिनल. आणि जो जैतापूरला प्रोजेक्ट होऊ घातलेला होता तो जगातला सर्वात मोठा अणुप्रकल्प होता आणि त्यातनं 5500 मेगावॅट वीज उत्पन्न होणार होतं. आणि तो प्रकल्प अशा वेळेला इथे महाराष्ट्रामध्ये येत होता की ज्या वेळेला रशियामध्ये अणुऊर्जा प्रकल्पाचं जे नुकसान झालं, ते स्फोट वगैरे नाही होत ना, त्यातनं जे लिकेज होतं, एका रात्रीमध्ये शेकडो माणसं मारली गेली हो. आणि त्याच वेळेला जगातील जे अणुऊर्जेचे एक्सपर्ट आहेत, जी राष्ट्र आहेत, त्यांनी ठरवलं की ह्यापुढे अणुऊर्जा प्रकल्प आपापल्या राष्ट्रामध्ये होऊ द्यायचे नाहीत. आणि जी कंपनी इथे येणार होती त्या कंपनीला दुसरा प्रोजेक्ट कोणी नव्हतं, ते आपल्या इंडियातल्या प्रोजेक्टमध्ये प्रोजेक्ट करायला येत होते. कळलं की नाही? जग ज्या वेळेला अणुऊर्जेपासून दूर जातोय त्यावेळेला तुम्ही भारतामध्ये अणुऊर्जा एवढा मोठा जगातला सर्वात मोठा प्रकल्प हे करताय, एस्टॅब्लिश करताय, आणि तोही कोकणातच. हो, त्या प्रकल्पाला मग गुजरातमध्ये ते मोदी आणि गुजरात लॉबी तुमचे खास आताचे सध्या तुमचे मित्र, त्यांना सांगून तो गुजरातमध्ये घेऊन जायला पाहिजे होता. का नाही केलं तुम्ही? त्यांना सांगितलं की एवढा मोठा प्रकल्प आहे, तुम्ही गुजरातला जसा रिलायन्सचा पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट आहे तसा हा पण अणुऊर्जा प्रकल्प घेऊन जा म्हणून, ते नाही तुम्ही सांगितलं. तुम्ही आपल्या लोकांना काहीतरी भुलथापा मारायच्या म्हणून तुमच्यासारख्या नेत्याने हे करणं मला अतिशय अयोग्य वाटलं. बरं, विरोधाभास असा की तुम्ही एका बाजूला त्या अशा नाणारच्या प्रकल्पाला, त्या दुसऱ्या प्रकल्पाला तुम्ही सपोर्ट करत की हे प्रकल्प यायलाच पाहिजे, याच्यातनं एम्प्लॉयमेंट येणार, ते एम्प्लॉयमेंट येणार, आणखीन दुसरे उद्योग पण पूरक उद्योग तयार होणार, हे सगळं सांगताय. आणि तुम्ही नारायण राणेने हे पण सांगताय की तुम्ही हे सगळं करण्यापेक्षा त्या कोकणामध्ये हे करा, काय करा तर तुम्ही हॉटेल्स काढा, हॉटेल्स काढा. गोव्याचं उदाहरण दिलं तुम्ही, हॉटेल्स काढा, स्त्रियांना कॅटरिंगचं सगळं प्रशिक्षण द्या, गोव्याचं उदाहरण दिलं. पण तुम्हाला एवढी साधी गोष्ट माहिती नाही, गोव्यामध्ये साधा एक वीज प्रकल्प पण नाही आहे. गोव्याचा वीज पुरवठा 24 तास महाराष्ट्रातनं होतो. गोवा महाराष्ट्राकडनं वीज विकत घेते आणि गोव्यातली जनता इतकी जागृत आहे, सर्वपक्षीय आहे, ते कुठलाही अशा प्रकारचा जीव उत्पत्ती नष्ट करणारा, वन्यजीवन उत्पन्न करणारा, नष्ट करणारे प्रोजेक्ट गोव्यामध्ये येऊ देत नाहीत. आज गोवा हे जे चाललं आहे ना राजसाहेब, ते फक्त टुरिझमवर चाललेलं आहे. तुम्ही हे आजच्या सभेमध्ये सांगायला पाहिजे होते, हे प्रलयकारी असे प्रकल्प महाराष्ट्राला या प्रकल्पाची जरुरी नाही. ते न सांगता म्हणताना चटावरचं श्राद्ध उकरायचं तसं उचला म्हणजे करून पार व्हायचं, तसं तुमचं आजचं सगळं भाषण होतं. फार दुःख झालं हो, कळलं की नाही? आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ना, विरोधक असलं म्हणून काय झालं, आपल्या विरोधकातले जे चांगले गुण आहेत प्रकल्पाने जे दिसतात त्याचं ॲप्रिशिएशन करणं हे प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाची आपली संस्कृती आहे. मला तर फारच वाईट वाटलं तुमचं ते, म्हणजे असहाय्य, टोटली आज असहाय्य, टोटली बॉडी लँग्वेज तुमची जी बॉडी लँग्वेज होती ती पूर्णपणे देहबोली होती ती पूर्णपणे निगेटिव्ह होती. तुमच्या भाषणामध्ये एकही तर्कशास्त्राला अनुसरून एकही मुद्दा नव्हता. तुम्ही BJPचा सपोर्ट करत होता की नारायण राणेंचा सपोर्ट करत होता हेच कळत नव्हतं. इतकं बेसूर असं ते तुमचं भाषण होतं, ते ऐकून मला तर फार दुःख झालं. बघवलं नाही हो. ज्या माणसाने स्वतःचा गेल्या 15 वर्षामध्ये ब्रँड तयार करण्याचा यशस्वी प्रयत्न केला त्याच माणसाची असहाय्यता आज डोळ्याने बघताना फार वाईट वाटलं. तुम्ही BJPला सपोर्ट करण्यास सांगितलं की मी आता त्या मेळाव्यात सांगितलं ते सांगितलं, नेहरू यांना नारायण राणेंना निवडून द्या कारण ते मंत्री होणार आहेत. पण तुम्ही हुशार राजकारणी आहात हो. तुम्ही काय भारतातले रिपोर्ट आता बघत नाही आहेत का काय परिस्थिती झाली आहे? उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, इवन मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, पंजाब, इवन गुजरातमध्ये पण ते 3-4 सीट त्यांच्या फार धोक्यामध्ये आलेले आहेत हो. पंजाबमध्ये याच्यामध्ये तर उत्तर प्रदेशमध्ये 33 जागा BJPच्या ट्रबलमध्ये आलेल्या आहेत, ज्या गेल्या वेळेला त्यांनी 65 जागा 64 जागा जिंकल्या, आज ते 40च्या खाली येते. हे काय तुम्ही बघितलेलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण असहायपणे मला सतत आज तुमच्याकडे बघून सतत वाटत होती ती ईडीची नोटीस आहे ना, तीच तुमच्या डोक्यामध्ये सतत घर करून बसलेली आहे. त्यामुळे BJPला शब्द दिल्याप्रमाणे ते बोलवतील, त्या ठिकाणी येऊन भाषणं देण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. पण त्याला तुमचं अंतर्मन मान्यता देत नाही आहे. त्यामुळे तो तुमचा जो उत्स्फूर्तपणा असतं, लॉजिकली बोलणं असतं, ती तुमची जी प्रकर्षाने ॲग्रेसिव्ह तुमची जी देहबोली असते ती आज कुठेच दिसली नाही. एक असहाय्य म्हणजे गोंधळलेले असे राज ठाकरे मला दिसले. फार वेदना झाल्या हो, कळलं की नाही? आणि तुम्ही अजूनही राजकारणामध्ये तुमच्या पक्षाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे आवश्यक आहे वैचारिक बांधणी जी पाहिजे ती नाहीच आहे. अजूनही तुमच्या भाषणामध्ये सतत उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाबद्दल असलेली कटुता तुमच्या मनातली, हेच तुमच्या पक्षाचं अजूनही फाउंडेशन आहे. कसं जाणार, कसं होणार? पण एक गोष्ट मात्र अखंड आहे की तुम्ही कमावलेला ब्रँड तुम्ही तुमच्या हाताने नष्ट करताय हो.
राज ठाकरे हा पॉलिटिक्समधला गेला 10-15 वर्षामधला ब्रँड होता. तो सत्तेच्या 100 कोस दूर होता तरी देखील तो ब्रँड होता. तो माल खपला जात होता, त्याचा मतदार होता आणि आहे पण. पण स्वतःच्याच हाताने पायावर दगड मारून घ्यायचं अशी ही आजची तुम्ही स्वतः परिस्थिती करून ठेवली. फार दुःखदायक होतो राजसाहेब. तुमच्याबरोबर जे बसले होते नारायण राणे यांच्याबद्दल तर मला बोलायचीच इच्छा नाही, कारण मी अनेक वेळा त्यांच्याबद्दल व्हिडिओ केला आणि काय बोलायचं, ज्या माणसाला म्हणजे अखंड कोकणाचा विकास म्हणे यांनी केला, जे काय आहे ते त्यांनीच, बाकी कोणच नाही. अहो तुम्ही आलात कधी शिवसेनेमध्ये? तुम्ही प्रकर्षाने प्रकाशात आलात ते 1989 साली, त्याच्या अगोदर 25 वर्ष शिवसेना होती. बाळासाहेबांनी महान कर्तृत्व करून मोठी कर्तृत्ववान नेत्यांची पिढी तयार केलेली होती, जे परफॉर्मन्स देत होते, नगरसेवक, आमदार, खासदार जे झाले ते परफॉर्मन्स देत होते. आणि तू काय नारायण राणे काय सांगतायत की सगळे मीच केले, हे मी केले आणि ते मी केलं, आणि काय असंस्कृतपणा त्या सभेमध्ये. तुम्ही तर तो रोखायला पाहिजे होता. तो नारायण राणेंचं ते अर्धवट मूर्ख मुलगा तो काय प्रत्येक वेळेला ठाकरेंवर बोलायची त्याची पात्रता आहे का? काय तो आमच्या आदित्य ठाकरेबद्दल बोलतो, तुमच्या पुतण्याबद्दल काय बोलतो? त्याचा आवाज काय हे डाऊटफुल आहे म्हणे सगळं. ही काय बोलण्याची भाषा झाली? ही महाराष्ट्राची संस्कृती झाली? तुम्ही तर जाहीरपणे त्याचा निषेध करायला पाहिजे होता. आदित्य म्हणजे it's a diamond in the Shiv Sena. आज त्याच्या जोडीची जी तो ज्या लेवलला जाऊन तो भाषणं करतो, जे प्रत्येक गोष्टीचं ॲनालिसिस करतो, त्याच्या पायाशी उभं राहायची या निलेश राणेची लायकी आहे का? दोन्ही चिरंजीवांची. आणि तुमच्या पुढ्यामध्ये ही माणसं वाटेल तसं ठाकरे घराण्या, तुम्ही ठाकरे आहात म्हणून मी हे सगळं सांगतो, तुम्ही सहन करता. त्याला खाजगीमध्ये तरी त्याला त्या चार शब्द सुनवायला पाहिजे होते की बा तुझी लायकी नाही, तो आहे ग्रेट, कळलं की नाही? त्याची इंटेलेक्च्युअल पात्रता तू ह्या जन्मात तरी काय त्याच्या आसपास जाऊ शकत नाही आदित्यच्या. आणि काय त्याला पेंग्विन आणि बोलता. एकंदरीत काय मला खरं सांगतो राजसाहेब, तुमचं आजचं कोकणातलं भाषण म्हणजे एक नैराश्यपूर्ण निराशेने जो माणूस ग्रस्त झालेला आहे, भांबावलेला आहे, भेदरलेला आहे, ज्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये काही दम नाही राहिलेला, आता त्याच्या बोलण्यामध्ये काही दम येत नाही आहे, अशा प्रकारचं तुमची स्थिती बघून मला वाईट वाटलं. मी तुमचा विरोधक असून पण, कारण तुमच्यातले चांगले गुण आम्ही विरोधक असलं तरी ॲप्रिशिएट करणं हे आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. मित्रांनो, आजची राजसाहेबांची जी काय आम्ही सभा बघितली आणि त्या सभेचं अवलोकन करताना मला जे काय वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. त्यातलं काय चांगलं आहे काय वाईट आहे ते नेते मंडळी घेतील किंवा सोडून देतील. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर कृपया माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही प्लीज लाईक करा, तो इतरांबरोबर मित्रमंडळींबरोबर शेअर करा. कारण ह्या व्हिडिओचं महत्त्व असं आहे की इलेक्शन कोकणामध्ये 7 तारीखला आहे आणि नारायण राणे ही महाराष्ट्राच्या राजकारणातली जी गंदगी आहे त्या गंदगीला पूर्णपणे काढून राजकारणातनं फेकून देण्याची तुम्हाला संधी 7 तारीखला मिळणार आहे. त्यासाठी तो शेअर तुम्ही लाईक करा, शेअर करा. आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे पॉलिटिकल चॅनल टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.
मला भेटण्यासाठी माझा sadgurukamat.blogspot.comला भेट द्या. तिथे माझे सर्व इंग्रजी मराठी आर्टिकल्स आणि सगळे माझे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. माझ्या ट्विटर म्हणजे एक्स अकाउंटला देखील भेट द्या, तिथे माझे सगळे आर्टिकल्स तुम्हाला मिळतील. माझा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे नरेंद्र मोदींची उलटी गिनती सुरू आहे, त्याचा दुसरा भाग घेऊन मी लगेच येतोय. तोपर्यंत please take care. Thank you.